शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी विजांचा कडकडाट, प्रचंड ढगांच्या गडगडासह पाऊस कोसळत आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडला नाही अद्यापि ते उद्यापासून त्या भागात पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आता हे पाऊस दररोज भाग बदलत किंवा सर्वदूर पावसाची अपेक्षा आहे, तर आता सर्वदूर पाऊस पडणार आहे. तर आज रात्री खास करून इकडे आपल्याला कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे याची डिटेल अपडेट आपण थोडक्यात जाणून घेऊयात. ते कोणते जिल्हे आहेत, कोणत्या गावात, कोणत्या तालुक्यात पाऊस पडणार आहे ही अपडेट आपण आता लगेच पाहूयात. तर आज रात्री आपल्याला सांगोला, मायणी या गावात जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सध्या पाऊस सुरू आहे. यानंतर अहमदनगरचा काही भाग जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. घोडेगाव, राहुरी, पाथर्डी, कडा, राणेगाव, जामखेड, चौसाळा, बीड, केज, गेवराई, माजलगाव या ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह पाऊस कोसळत आहे. इकडे पाचोडचा काही भाग, अंबड, पिपरी, गंगापूर, पांगरी, बिडकीन, पैठण या ठिकाणी, बालमटाकळी या ठिकाणी जोरदार मुसळधार पावसाचा रडार हा बनला आहे पावसाचा. या ठिकाणी आता मोजक्या ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. तर इकडे अमरावती, शेगावच्या देखील काही भागात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे अकलूजमध्ये देखील काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे सोलापूरमध्ये, सांगोलामध्ये देखील जोरदार पावसाला भाग बदलत सुरुवात झाली आहे. अक्कलकोटमध्ये मेघगर्जनेसह पाऊस कोसळत आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.